आज आपण पाहणार आहोत मुशी माशाचे कालवण. या मच्छीला मोरी देखील बोलले जातात. या माशाचे कालवण अगदी मटणाच्या रशाला मागे काढेल इतकं अप्रतिम लागतं, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार, मी उषा, Usha's recipe and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्केटमधून ही मच्छी मी कट करून आणली होती. आता ही मी स्वच्छ धुवून घेणार आहे. या मच्छीला जास्त काटे नसतात आणि कापून आणल्यानंतर मच्छी धुण्यास देखील सोपं जातं. दोन ते तीन वेळा व्यवस्थित पाण्यातनं धुवून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता दोन तीन वेळा तरी मी पाण्यातनं इथे छान अशी धुवून घेतलेली आहे. तर ही मच्छी छान अशी धुवून झालेली आहे. आता आपण याचा मसाला करून घेऊ. एकदम स्वच्छ अशी फिश ही धुवून झालेली आहे. आता याचा आपण मसाला करून घेऊ. तर मसाल्यासाठी मी ते घेतले दोन कांदे, ओल्या नारळाचे तुकडे, दोन तीन मिरच्या, सात आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक इंचा इतकं अद्रक. आता हे सर्व मसाले आपण भाजून घेऊ. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये घेतले आहेत कांदे. कांद्यामध्ये मी एक चमच इतकं तेल सोडलं, जेणेकरून आपला कांदा छान असा सोनेरी कलरसारखा होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता छान सोनेरी कलर कांद्याला आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. त्याचबरोबर आता मी घेतले आहे ओला नारळाचे तुकडे, ते देखील व्यवस्थित असे भाजून घेतले. त्याचा देखील कलर देखा तुम्ही बघू शकता ब्राऊन झालेला आहे. आलं, लसूण, मिरची हे देखील मी इथे भाजून घेतले. आता हा सर्व वाटप तयार झालेला आहे. आता एका मिक्सर बाउलमध्ये हे वाटप काढून घेतलं आणि त्याचबरोबर मी इथे गरम मसाला टाकले आहे दोन चमच आणि कोथिंबीर टाकून छान असं बारीक वाटून घेऊया. वाटण वाटेपर्यंत मी इथे घेतले आहे कोकम, मीठ, एक चमच मीठ घेतलेलं आहे. ते चांगलं कुस्करून त्या फिशला आपण लावून घेऊ आणि दहा मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथे व्यवस्थित मीठ आणि कोकम लावून घेतलेलं आहे. आता याला दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता इथे वाटप पण तयार झालेलं आहे. आता इथे आपण दुसरं वाटप तयार करणार आहोत. त्यासाठी मी घेतले आहे तिथे चार मिरच्या. ह्या कलरच्या मिरच्या आहेत, त्या पाण्यात भिजवून आधी मी ठेवल्या होत्या. त्याचबरोबर आपण घेतले अर्धा चमच हळद, दोन चमच लाल तिखट, दोन चमच धने पावडर. थोडंसं पाणी टाकून याला एकदम बारीक असं वाटून घेऊया. पाण्याचा वापर जास्त न करता आपण एक खूप बारीक असं वाटप वाटून घेतलेलं आहे. सर्व मसाल्यांचे वाटप करून झालेले आहे. आता आपण इथे कालवण तयार करायला घेऊ. कालवण करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे कढई. कढईमध्ये दोन चमच इतकं मी तेल घेतलं. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमच इतकं जिरं घेणार आहोत. जिरं छान तडतडल्याच्या नंतर कढीपत्त्याची दहा बारा पानं घेऊया. आता घेऊ बारीक चिरलेला कांदा. कांदा छान असा मऊ झाला पाहिजे. कांदा मऊ झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये घेणार आहोत बारीक चिरलेला टॅमॅटो. टॅमॅटो देखील मऊ होईपर्यंत परतवून घेऊ. आता तुम्ही बघू शकता टॅमॅटो आणि कांदा दोन्ही पण छान असं परतवून झालेले आहेत.
आता घेऊया तयार केलेले वाटप. या वाटपामध्ये आपण आधीच सगळे मसाले टाकलेले होते. आता पहा, मसाल्याचं वाटप कांदा आणि टोमॅटोमध्ये छान असं दोन ते तीन मिनिटं तरी आपण परतवून घेऊ. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि जे बाजूला बेल आयकॉनचं जे बटन असतं ते देखील प्रेस करा. त्याने काय होईल, माझ्या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. आता पहा, दोन मिनिटं झाली, मसाले छान असे परतवून देखील झालेले आहेत. आता यामध्ये आपण घेऊया थोडंसं पाणी. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आता पुन्हा दोन ते तीन मिनिटं तरी हा मसाला छान शिजला पाहिजे. तुम्ही बघू शकताय दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि मसाल्याला आपला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये घेऊ आपण कांदा खोबऱ्याचं वाटप. जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटप केलं होतं ते यामध्ये घेतलं. सगळं वाटप घेतल्यानंतर पुन्हा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर इथे घेतलं आहे एक ग्लास पाणी. कालवण तुम्हाला किती दाटसर पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी घेऊ शकता. इथे मी बघा पाणी घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. आता याला पुन्हा दोन ते तीन मिनिटं तरी छान अशी उकळी येऊन देऊ. तुम्ही बघू शकताय छान अशी उकळी येत आहे. मसाले छान शिजल्यानंतर कालवणाला खूप छान अशी टेस्ट येते.
कोकम आणि मीठ लावून ठेवलेली ही आपली मच्छी आपण आता यामध्ये घेणार आहोत. सर्व मच्छी मी याच्यामध्ये टाकून घेतली, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि थोडंसं पाणी मी इथे वाढवून घेतलं, कारण मला थोडंसं पातळ पाहिजे रसा, जास्त घट्ट नको आहे, त्यामुळे मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलं.
इथे मी मीठ टाकलेलं नाहीये. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे मिठाचा वापर करू शकता, कारण आपण आधीच मीठ आणि कोकम लावून घेतलेलं होतं. आता इथे अजून पाच मिनिटं छान अशी उकळी येऊन देऊ. पहा, आता उकळी येत आहे. आता मध्ये मध्ये आपण इथे चमचा फिरवत राहणार आहोत, जेणेकरून चारी बाजूने आपली मच्छी शिजली पाहिजे. पाच मिनिटं झालेली आहेत. मी आता गॅस बंद केला आणि तुम्ही बघू शकताय छान असं आपलं मुशीचं कालवण तयार झालेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय की मुशी देखील आपली छान शिजलेली आहे. याला एकच काटा असतो आणि ही पटकन शिजते, त्याच्यामुळे जास्त वेळ आपण याला शिजवत नाही ठेवायचं. आता या प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊ. तयार झाले आहे आपल्या मुशीचं कालवण. तुम्ही बघू शकताय किती छान असा कलर देखील आलेला आहे आणि खूप टेस्टी आणि अतिशय सुंदर ही फिश होते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. मटणाला देखील मागे पाडेल अशा पद्धतीची ही मच्छी आहे. ही मच्छी महिलांनी खाल्ली तर त्याचा उपयोग देखील खूप खूप छान होतो, कारण या मुशीमुळे आपल्या कमरेचा त्रास खूप कमी होतो. मुशीचं कालवण याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.